अरा रा रा, सगळीकडे पाणीच पाणी. शेततळे पण भरले, विहीर पण भरली. पावसानं चांगलाच हाहाकार केलाय. बापरे, सगळाच गोंधळ झाला. बांध फुटली वाटतं. आणि एक पाईप होती ती कुठे गेली? एक पाईप तिकडे वाहून गेला. काहीतरी जुगाड करायला पाहिजे आता पाणी बाहेर काढण्यासाठी. तर तुम्ही पण शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे तुमच्या विहिरीतलं वगैरे जे जास्त वेस्टेज पाणी आहे ते बाहेर काढू शकताय. आमच्या इकडे जरा पाऊस जास्तच पडलाय. काय करायचंय, पाईपला पुढे प्रेशर द्यायचा आहे, वडायचा आहे, परत सोडायचा आहे, परत वडायचा आहे.
आता हे पाणी बाहेर निघून जाईल. तर पाहू शकताय असं विना लाईट देसी जुगाड आहे. आता पाणी कमी होऊन जाईल. बापरे, भरपूर पाणी आहे. तरी वरती अजून पावसाचं वातावरण दिसतंय सगळीकडं. विहीर पण संपूर्ण भरून गेलेलं आहे. शेततळ्याचं तर ही परिस्थिती चालू आहे. पाऊस खूप पडलाय. चला गाय नाही, अरे गाय कुठेतरी निघून जाईल. गाय सोडल्या तिकडे दुसऱ्यांच्या रानात जाईल आणि तर जातो.